नमस्कार. साडीपासून बनवलेल्या बॅगेपासून आहे, त्यामुळे मी ह्याचे दोन्हीचे फॉल काढून घेतले आहे. या साडीपासून थोडासा कापड कट करून घेतलेला आहे. एका साडीमध्ये 3 ते 4 saree cover होतात. हे असं मी 31 इंच घेतलेलं आहे आणि हे 18 इंच घेतलेलं आहे. आपण फक्त 2 पीस पासून saree cover शिवणार आहोत. हे मी 7 इंच घेतलेलं आहे आणि असं हे 42 इंच घेतलेलं आहे. या साडीच्या आतमध्ये मी रबर शीट घातला आहे आणि अस्तर म्हणून एक साडीचंच कापड लावलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तांदळाचं पोतं घालू शकता किंवा फोम घालू शकता. आता आपण ह्या साडीला पॉकेट करणार आहोत. साडीला पॉकेट करण्यासाठी मी 13 इंच बाय 18 इंचाचा तुकडा घेतलेला आहे. मी 3 इंच अंतर सोडून हे कट करून घेतलेलं आहे. ह्याच्यावर अशी चेन ठेवून घ्या आणि दोन्ही बाजूला चेन लावून त्याच्यावर अशी प्रेस्टिप मारून घ्या. मी चेन जोडून घेतली आहे आणि त्याच्यावर अशी प्रेस्टिप मारलेली आहे आणि ह्या बाजूला 1 इंच कापड आत दुमडून टीप मारून घेतलेली आहे. आपला जो काठाचा भाग आहे तिथे हे ठेवून काठाच्या भागावर आपण चेन ठेवून असे आपण चारी बाजूला टीप मारून घेऊया. चारी बाजूला टीप मारून घेतली आहे आणि असं आपण पॉकेट तयार केलं आहे. या पॉकेटमध्ये आपण ब्लाऊज ठेवू शकतो, ज्वेलरी ठेवू शकतो, मेकअपचे साहित्य सगळं आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. आता आपण ह्याचा सेंटर काढून घेऊया. आपण हे 7 इंचाचं घेतलं आहे, त्यामुळे आपण ह्या बाजूला 3.5 इंच आणि ह्या बाजूला 3.5 इंच इथं रेघ मारून घेऊया. हे ओपन करून घेऊन 2.5 ते 3 इंचाची पट्टी ठेवून अशी टीप मारून घ्या. आणि परत हे दुमडून असं दुमडून परत टीप मारून पायपिंग करून घ्या. हे बघा, पायपिंग करून झालेली आहे. आपलं पॉकेट सुद्धा खूप मोठं झालंय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लहान सुद्धा पॉकेट करू शकता. आता आपण जिथं पायपिंग केलं आहे त्या बाजूला चेन ठेवून टीप मारून घेऊया. मी ह्या पट्टीला सुद्धा पायपिंग करून घेतलेलं आहे. आपण आता इथं चेन ठेवून ही चेन ठेवून टीप मारून घेऊया. मी दोन्हीला पायपिंग आणि चेन लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यात रनर ॲड करूया. मी दोन्ही बाजूला 2 रनर ॲड केला आहे. हे असं दुमडून घेऊन पूर्ण दुमडून घेऊन हे अशी टीप मारून घ्या. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. माझे रोजचे video तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल. अशा पद्धतीने मी पूर्ण टीप मारून घेतली आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या बाजूने टीप मारून घेतली आहे आणि आपण बघा हा पॉकेट किती सुंदर दिसत आहे. 3 इंचाची पट्टी कट केली आहे आणि हे असं मी दुमडून घेते आणि अशी टीप मारून घेते. अशी पूर्ण बाजूला आपण टीप मारून घेऊया. टीप मारून घेऊन परत उलट करून अशी दुमडून पायपिंग करून घेऊया. साडी कव्हरमध्ये कमीत कमी 8 ते 10 साड्या बसतात. आपल्याकडे भरपूर महाग साड्या असतात, आपण कशाही ठेवतो. आपण असं saree cover शिवलं की त्या साड्याही व्यवस्थित राहतात, आणि हलत नाही. 8 ते 10 साड्या निवांत बसतात आणि इथं साईडला सुद्धा जागा राहते. तर राहिलेल्या जागेमध्ये असे तुम्ही बँगल्स, मॅचिंगचे बँगल्स, क्लिप वगैरे ठेवू शकता. Saree cover, makeup pouch, jewellery pouch ह्या कप्प्यामध्ये आपल्याला लागणार आहे. ज्वेलरी पाऊच, सोन्याचे जे वस्तू असल्या किंवा महत्त्वाच्या त्या आपण ठेवू शकतो. डॉक्युमेंट्स असेल तर डॉक्युमेंट्स ठेवू शकतो आपण. तर हे आपण या कप्प्यामध्ये ठेवू शकतो. हे सगळे ज्वेलरी व्यवस्थित राहतात, ठेवू शकतो. इथं भरपूर जागा आहे, अजून ह्याच्यात साडी मावू शकता. त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. माझे रोजचे video सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळते, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. हा खूप मोठा झालेला आहे. हा बघा, ह्यात 8 ते 10 साड्या निवांत मावतात. आपल्या जुन्या साडीपासून आपण अशी bag शिवून घेऊ शकतो, लॉकरमध्ये ठेवू शकतो. मी साडीच्या पदरापासून अशी स्लिंग bag शिवलेली आहे, त्याचाही video माझ्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. 3 कप्प्याचा स्लिंग bag शिवलेला आहे, त्याचाही video माझ्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. आपण कुठे जातो तेव्हा गाडीवर जाताना किंवा कार्यक्रमामध्ये आपल्या हातात मोबाईल नको असेल, मोबाईल कुठे ठेवायची अडचण होत असेल तर आपण असा स्लिंग bag शिवू शकतो. माझ्याकडे पदराचा तुकडा राहिला होता, तर पदराच्या तुकड्यापासून मी उद्या हँडबॅग शिवणार आहे, त्याचा video तुम्ही नक्की बघा. तो video बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, ज्यामुळे तुम्हाला उद्याचा video हा माझा बघायला मिळेल.